नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, मी डॉक्टर महालक्ष्मी वाचन डॉट कॉम या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. किशोर कथा या आमच्या मालिकेतील आजची कथा आहे दुर्गा भागवत यांनी लिहिलेली. या कोण होत्या माहिती आहे का? या मागच्या शतकातील एक थोर लेखिका होत्या. खूप हुशार, बुद्धिमान आणि कुणालाही अजिबात न घाबरणाऱ्या. त्यांना Marathi, Hindi, Sanskrit, French, German, Pali, इंग्रजी इतक्या साऱ्या भाषा येत होत्या. त्यांनी खूप लेखन केलं आहे. लहान मुलांसाठीही खूप कथा लिहिल्या आहेत. तर आज दुर्गा भागवत यांचा स्मृती दिन आहे, म्हणून त्यांना अभिवादन करून आज मी त्यांनी लिहिलेली आणि मार्च एकोणीसशे बहात्तरच्या किशोर अंकात प्रसिद्ध झालेली गोष्ट तुमच्यासाठी वाचणार आहे. गोष्टीचं नाव आहे पळसाच्या झाडाची गोष्ट. ऐका तर मग. पूर्वी वाराणसीत ब्रह्मदत्त नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याला चार मुलं होती. त्या मुलांनी पळसाचं झाडच पाहिलं नव्हतं. एकदा ते आपल्या सारथ्याला म्हणाले, आम्हाला पळसाचं झाड पाहायचं आहे, तू आम्हाला तो दाखव. यावर सारथी म्हणाला, ठीक आहे, दाखवतो. सारथ्याने त्या चारही जणांना एकदम ते झाड दाखवलं नाही. पहिल्यांदा त्याने थोरल्या राजपुत्राला रथात बसवले आणि अरण्यात नेऊन एका वटलेल्या झाडाकडे बोट दाखवून म्हटले, हा पहा पळस. त्या झाडाची पानं झडून गेली होती आणि खुंट तेवढा शिल्लक होता. काही दिवसांनी त्याने दुसऱ्या राजपुत्राला रानात नेले. त्यावेळी पळसाला पालवी फुटत होती. मग तिसऱ्याला त्याने नेले, त्यावेळी झाडाला फुले धरली होती. तर चौथ्याला नेले, त्यावेळी झाडाला फळे लागली होती. आता चारही भावांनी पळसाचं झाड पाहिलं होतं आणि ते कसं दिसतं यावर त्यांची चर्चा चालू होती. प्रत्येकाचं वर्णन वेगळंच होतं. प्रत्येकाने ते झाड स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, त्यामुळे त्यांचा मोठा वाद लागला. शेवटी खरं कुणाचं ते बाबा सांगतील असं म्हणून ते चारही मुलं आपल्या वडिलांकडे गेली आणि म्हणाले, महाराज, पळसाचं झाड कसं असतं हो? राजा म्हणाला, तुम्हाला कसं दिसलं ते सांगा पाहू. पहिला म्हणाला, खुंटासारखं. दुसरा म्हणाला, वडाच्या पानासारखी पानं असणार.
यावर तिसरा म्हणाला, मांसाचे तुकडे लटकले आहेत असं दिसतं. तर चौथा म्हणाला, शिरीषाच्या झाडासारखं, त्याच्या शेंगा तशाच होत्या. राजा म्हणाला, तुम्ही चौघांनी पळस बघितला आहे, पण सारथ्याने तुम्हाला एक एकट्याला वेगवेगळ्या वेळी नेल्याने तुम्हाला प्रत्येकाला ते वेगळं दिसलं. तुम्ही त्याला आता हे झाड कसं दिसतं, दुसऱ्या वेळेला कसं दिसेल असा प्रश्न विचारलाच नाही. झाड ऋतू ऋतूत वेगळं दिसतं म्हणून तुमच्या मनात त्याच्याविषयी ही शंका निर्माण झाली. झाडाचं पूर्ण वर्णन तुम्ही ते झाड सर्व ऋतूत पाहिल्याखेरीज करता येणार नाही. त्याच्या साऱ्या अवस्था तुम्ही लक्षात घेतल्या नाहीत, त्याबद्दल सारथ्याला विचारलं पण नाही, म्हणून असं झालं. या चारही अवस्था मिळून खरंच झाड होतं. आता राजपुत्रांना त्यांची चूक लक्षात आली आणि पुन्हा वर्षभर वेगवेगळ्या ऋतूत पळसाच्या झाडाचं निरीक्षण करायचं त्यांनी ठरवलं. बरं का मुलांनो, या राजपुत्रांप्रमाणे खरं तर आपणही करायला हवं ना. फक्त पळसच नाही तर सगळीच झाडं सर्व ऋतूत जाऊन पाहायला हवीत. प्रत्येक वेळी त्यांचं रंग रूप आपल्याला वेगळं दिसेल आणि निसर्गही आपल्याला नव्याने कळेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.